काँग्रेसने आरक्षण संपविण्याची भाषा केली तर तुमची ढाल बनून आम्ही उभे राहणार. आरक्षण बचाव रॅलीत आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला विश्वास. कणकवलीत राहुल गांधीच्या विरोधात आरक्षित समाज उतरला हजारोच्या संख्येने रस्त्यावर. आरक्षण बचाव रॅलीचे झाले भव्य सभेत रूपांतर. अनेक वक्त्यांनी राहुल गांधीच्या वक्तव्याचा घेतला समाचार. आरक्षणाचे रक्षण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी सक्षम. जय हिंद जय भीमचा नारा देत आमदार नितेश राणे यांनी आंबेडकरी जनतेची जिंकली मने. देशातील ज्या ज्या घटकाला संविधानाने आरक्षण दिलेले आहे ते त्यांचे हक्काचे आरक्षण आहे. हे आरक्षण काँग्रेस आणि त्याच्या गठबंधनमधील पक्षांना आम्ही संपवू देणार नाही. जोपर्यंत या देशात नरेंद्र मोदी पंतप्रधान आहेत, देशात एन डी एचे सरकार आहे, राज्यात महायुतीचे सरकार आहे, तोपर्यंत आरक्षणाला हात लावण्याची हिंमत काँग्रेस आणि त्याच्या मित्र पक्षांना करू देणार नाही. जेव्हा असे प्रयत्न होतील तेव्हा तुमची ढाल बनून आम्ही भाजपचे कार्यकर्ते, एन डी ए गठबंधनमधील सर्वच कार्यकर्ते उभे राहू, मात्र आरक्षण संपू देणार नाही, असा विश्वास भारतीय जनता पार्टीचे कणकवली देवगड वैभववाडीचे आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केला. गांधी घराण्याचे वारस काँग्रेस नेते खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत आरक्षण विरोधी केलेल्या विरोधानंतर त्याची दखल देशात घेणे गरजेचे आहे. काँग्रेसने कायमच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावर अन्याय केला आहे. पंतप्रधान मोदी आरक्षणाचे संरक्षण करायला समर्थ आहेत. आरक्षण विरोधी बोलणाऱ्या काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे जे नेते उद्या प्रचाराला येतील त्यांना राहुल गांधींच्या आरक्षण संपवण्याच्या विधानाला जाब विचारावा, असे आवाहन भाजपा प्रवक्ते तथा आमदार नितेश राणे यांनी यांनी कणकवली येथील आरक्षण बचाव रॅलीत केले. जय हिंद जय भीमचा नारा देत आमदार नितेश राणे यांनी आंबेडकरी जनतेची मने जिंकली. भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, जिल्हा उपाध्यक्ष संदेश सावंत, आर पी आय जिल्हाध्यक्ष रमाकांत जाधव, भाजपा एस सी मोर्चा जिल्हाध्यक्ष नामदेव जाधव, भाजपा प्रवक्ते अंकुश जाधव, आर पी आय जिल्हाध्यक्ष अजित कदम, डॉक्टर मिलिंद कुलकर्णी, सदा ओगले, भाजपा जिल्हा चिटणीस चंद्रकांत जाधव, चर्मकार समाज राज्य अध्यक्ष पंढरी चव्हाण, उपाध्यक्ष राजेंद्र चव्हाण, भटके विमुक्त आघाडीचे जिल्हाध्यक्ष नवलराज काळे, माजी नगरसेवक गौतम कुडकर, मंडळ अध्यक्ष अजित कांबळे, विधानसभा मतदारसंघ प्रमुख मनोजराव राणे, माजी सभापती शारदा कांबळे, कलाकार मानधन समिती अध्यक्ष संतोष कानडे, पडेल मंडळ अध्यक्ष बंड्या नारकर, कणकवली ग्रामीण मंडळ अध्यक्ष दिलीप तळेकर, शहर मंडळ अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, वैभववाडी तालुका अध्यक्ष सुधीर नकाशे, मानसी जाधव, राजेश चव्हाण, अजित तांबे, गौतम कुडकर, सुशील कदम, शशांक ठाकूर, राजेंद्र चव्हाण आदी उपस्थित होते. प्रास्ताविक अजित कांबळे तर सूत्रसंचालन अशोक कांबळे यांनी केले. पाहूया काय म्हणाले आमदार नितेश राणे?
महाराष्ट्रामध्ये असंख्य अशा घटना नोंद आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सर्वात मोठा विरोध कोणी केला असेल तर गांधी कुटुंबियांच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात राज घाणेरडं राजकारण, खालच्या पातळीचं राजकारण कोणी केलं असेल तर ते गांधी कुटुंबियाच्या नेतृत्वात असलेल्या काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे. आणि ह्याचे असंख्य उदाहरण असल्यामुळे आज जेव्हा राहुल गांधीजी आंतरराष्ट्रीय पातळीवर जाऊन मी देशामधलं आरक्षण संपवून टाकीन असं जेव्हा वक्तव्य करतात तेव्हा त्यांच्यातल्या मनामध्ये असलेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल द्वेष हा परत एकदा देशवासियांना दिसून आलेला आहे.
शहापूर दौऱ्यावरती राहुल गांधी आणि अचानक ते दलित वस्तीलाही भेट द्यायला गेले. काय
ही सगळा ढोंगीपणा आहे, नौटंकी आहे. एका बाजूला तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा विरोध करायचा, त्यांच्या संविधान आणि त्यांच्या दिलेल्या आरक्षणाचा घालवण्याची भाषा करायची आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही अशा पद्धतीची नौटंकी करत असाल तर महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रामध्ये असलेला मागासवर्गीय समाज हा सुज्ञ आहे आणि योग्य पद्धतीने राहुल गांधींना तो उत्तर देईल.
साहेब, खरोखर निवडणुकीच्या अनुषंगाने एकच प्रश्न मला विचारायचा आहे. या मतदारसंघामध्ये काँग्रेस आग्रही आहे. हा ट्रेलर पाहिलाय रॅलीच्या निमित्तानं, पिक्चर बघायला भेटेल का?
एक लक्षात घ्या, निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने महायुती म्हणून आम्ही प्रत्येक मतदारसंघ लढवतोय. आमच्या विरोधात कोणी लढावं कोणी लढू नये हा शेवटी त्या विरोधी पक्षाचा अधिकार आहे. आमच्या विरोधात कोणी आलं तर मा आमची पहिली निवडणूक म्हणून आम्ही त्याच ताकदीने आणि त्याच जिद्दीने लढवणार आहोत. म्हणून ज्याला समोर यायची इच्छा असेल त्यांनी त्यांनी यावं, आम्ही त्यांच्यासाठी मैदानात उभे आहोत. आमच्या अंकुश जाधवनी अंकुश जाधवजींनी अतिशय चांगली माहिती जनतेसमोर मांडली, मिलिंद कुलकर्णीजींनी पण, आणि सत्य सांगितलेलं आहे. आतापर्यंत काँग्रेसनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना किती मान सन्मान दिला, त्यांच्या खऱ्या अर्थाने बुरखा या माझ्या सहकार्याने फाडलेला आहे. भारतरत्न देण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाच्या विचाराच्याच केंद्र सरकारने दिलं, काँग्रेसच्या सरकारने दिलं नाही. उलट त्यांना त्यांना इंदिरा गांधींना भारतरत्न देण्याची जास्त घाई होती, हे लक्षात घ्या. म्हणून ह्या गोष्टीमध्ये न पडता खऱ्या अर्थाने मान सन्मान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा कोणी केला असेल तर ते आदरणीय मोदी साहेबांनीच केला, हे आज अधोरेखित झालेलं आहे. एक जागी थांबू सगळ्यांना.
हा हा हो बा, इथून इथून. हो सर सर.
आरक्षण आमच्या हक्काचं. अरे काँग्रेस हटाओ, देश बचाओ. अरे काँग्रेस हटाओ, देश बचाओ. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे आमदार नितेश राणे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे फेक दो, फेक दो. अरे आरक्षण आमचं हक्काचं. आपले लाडके नेते बाबा माननीय श्री नारायणराव राणे साहेब तुम आगे बढ़ो. अरे नितेश राणे तुम आगे बढ़ो.
करू शकतात ती केवळ आणि केवळ संविधानामध्ये बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानामुळेच होऊ शकते, हे कुणी आपण मित्रांनो नाकारू शकत नाही. आणि या संविधानावर आणि आरक्षणावर घाला घालण्याचं काम राहुल गांधी म्हणतात की माझा पक्ष सत्तेत आल्यानंतर मी आरक्षण बंद करेन, अशा प्रकारचं धाडसी विधान केलं. हे विधान आपण गांभीर्याने मित्रांनो घेतलं पाहिजे. आपण घराघरात गेलं पाहिजे, प्रत्येक सदस्याला आपण समजून सांगितलं पाहिजे. कारण ज्या राहुल गांधींनी लोकसभेमध्ये आणि लोकसभा निवडणूक झाल्यानंतर संसदेमध्ये संविधान घेऊन हातामध्ये शब्द घेतला, ह्या शब्दा तुम्ही उघड्या डोळ्यांना पाहिला.
Number one Nirdhar news, Kankavli.